जय महाराष्ट्र उमरगेकर. आज मी आलेलो आहे आमच्या बायपास रोड येथील शिवसमर्थ रेसिडेन्सीमधील एक चालू असलेला प्रकल्प, ज्याचे नाव आहे सप्तपदी टॉवर. जसं की मी माझ्या मागल्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, या टॉवरमध्ये फक्त 7 फ्लॅट आहेत. ग्राउंड फ्लोअरला एक आणि प्रत्येक फ्लोअरला 2च फ्लॅट आहेत. त्याच्यामुळं या फ्लॅटचं एक वैशिष्ट्य असं आहे की या फ्लॅटला एक सुद्धा सामायिक भिंत नाही. आणि दुसरं वैशिष्ट्य असं आहे की या फ्लॅटच्या तिन्ही बाजूला खिडक्या आहेत, त्याच्यामुळे इथं व्हेंटिलेशन, सूर्यप्रकाश या सगळ्या गोष्टीचा काही तुटवडा नाही आहे. एकदम भरपूर व्हेंटिलेशन वगैरे आहे. हे ग्राउंड प्लस 3 मजलीची इमारत आहे. या इमारतीमध्ये लिफ्टची सुविधा आहे, पार्किंग आहे, 24 तास पाणी सुद्धा आहे. आणि मी अजून एक गोष्ट सांगू इच्छितो की जे कोणी आमचे ग्राहक असतील आणि त्यांच्या घरामध्ये कोण वयोवृद्ध माणसं वगैरे असतील किंवा त्यांना त्यांच्या फॅमिलीमध्ये कोणाला पायऱ्या चढायचा वगैरे त्रास असेल तर त्यांच्यासाठी इथं ग्राउंड फ्लोअरला सुद्धा एक फ्लॅट आहे. तर त्यांनी ते सुद्धा इथं येऊन आपली साईट बघू शकतात. फ्लॅटचा एरिया 2 BHK आमच्या फ्लॅटचा एरिया 950 स्क्वेअर फूट आहे. तर तुम्ही नक्की या साईट बघा आणि तुमचा फ्लॅट बुक करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.